सण वर्षाचा गणपतीचा आला ग, सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग, सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी. गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी. आवडीने हा गणपती बसविला ग, आवडीने हा गणपती बसविला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग, सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. लाविल्या पताका नामदेवान, उगाळीला चंदन एका हातान. लाविल्या पताका नामदेवान, उगाळीला चंदन एका हातान. अवघ्याने गुंफिल्या फुला फुलांच्या माळा ग, अवघ्याने गुंफिल्या फुला फुलांच्या माळा ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग, सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. वाजवी टाळ ज्ञाना चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा. वाजवी टाळ ज्ञाना चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा. हराळी घेऊन कबीर माझा आला ग, हराळी घेऊन कबीर माझा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग, सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई बाप्पाची आरती जोरात गाई. निवृत्ती ज्ञानोबा सोपान मुक्ताई बाप्पाची आरती जोरात गाई. मंगलमूर्ती जय घोष हा झाला ग. मंगलमूर्ती जय घोष हा झाला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग. सण वर्षाचा गणपतीचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग.